नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजारभाव मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण एक्क्याऐंशी हजार सत्तावीस आणि लाल कांद्याच्या एकूण दोनशे बेचाळीस कांदा कोण्यांची आवकी दाखल झाली होती गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या चा गावरान कांद्याला दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा सातशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे पन्नास रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे चारशे रुपयांपासून पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान